हात हात चालले पाहिजेत. 2 मिनिटात आटपलं पाहिजे आणि भर लागली पाहिजे त्याला. आवरा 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 आवरा.
चिखलच केला.
बाळा, खूप वेळ लागला तुम्हाला. बरोबर आहे बाळा, एवढं लिपू नको ना त्याला, खुलं राहून दे. सर, त्यांनी दाबायची नाही ना माती, मोकळी राहून दे ना. हे दाबू नका बाळानो, तसं करू नका, दाबू नका. फक्त हातानं माती लावा त्याला. हां, याने फास्ट आवरलं हा. छान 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 छान. चला, दुसरं झाड बोलवतंय, माझ्याकडे या म्हणतंय. उभं राहायचं नाही, उभं राहायचं नाही. घ्या, हे बघा, ही झाडं आहेत की इथं बाळा, या की. एका झाडाला तिघी जणी, फक्त तिघी जणी एका झाडाला. आणि दाबायची नाही माती. सर, तू ठेवा.
झाडाला लावायची फक्त.
साबीर जातो उधर. हां बाळा, लिपू नका. हां, त्याला पाच झाड आता त्याला फक्त माती अशी लावा. हां हां, बस झालं, बस झालं. त्याला उठा, तुम्ही उठा त्या झाडापासून. वा, शाबास, लय भारी, लय भारी. विषय हार्ड, बरोबर आहे. घ्या.